पारनेर तालुक्यातील फुले आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या आश्रमशाळेतील एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार बावीस पर्यंतच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा या शिक्षण संस्थेच्या व काही माजी विद्यार्थ्यांच्या पुढाकाराने सोमवार दिनांक तीन जुलै दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आला. डीजेच्या तालावर सर्वच माजी विद्यार्थी व शिक्षकांनी यावेळी ठेका धरला होता. यावेळी माजी विद्यार्थ्यांची अक्षरशः जत्राच भरल्याचे चित्र पाहायला मिळाले. अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील जुन्या आठवणी आपल्या मनोगतातून सांगितल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमेशराव गायकवाड, संचालिका सुहासिनी गायकवाड, सचिव सतीश गायकवाड, प्राचार्य शाकीर शेख, सतीश हाडके, रवींद्र नागरे, योगेश खांडरे तसेच ग्रामस्थ व आजी माजी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. या स्नेह मेळाव्याचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मी प्राध्यापक हाडके सतीश गणपत, कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कुरुंद या ठिकाणी मराठी विभाग प्रमुख म्हणून काम करतोय. आमच्या या संस्थेमध्ये आम्ही विद्यार्थी घडवण्यासाठी जे काही प्रयत्न केले ते विद्यार्थ्यांच्या रूपातून आम्हाला या ठिकाणी जाणवतात. सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा क्रीडा स्पर्धा असतील, अगदी तालुका पातळीपासून जिल्हा पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंतचे आमचे विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये आम्ही घेऊन जातो. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांच्या बाबतीतसुद्धा आम्ही देशपातळीवर जाऊन पोहोचलेलो आहोत. सर्व विद्यार्थ्यांना संस्कार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो. त्यांना चांगलं जेवण देणं, त्यांना चांगल्या पद्धतीने संस्कार देणं, त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीने अभ्यास करून घेणं हे आम्ही या ठिकाणी आमचं ब्रीद समजतो. या ठिकाणी जवळपास सर्व शाखांचा निकाल शंभर टक्के आजपर्यंत लागत गेलेला आहे आणि हा निकाल उत्तरोत्तर आम्ही आणखी चांगला कसा लागेल, टक्केवारी कशी वाढेल यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आमचे विद्यार्थी आजसुद्धा टॉप करत आहेत, यामध्ये सुद्धा आणखी प्रगती करण्याचा आमचा निश्चितपणे प्रयत्न असेल आणि आमची फुले आंबेडकर विचार संवर्धन समिती या संस्थेचं नाव अजरामर करण्याचा आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करतोय.
नमस्कार, मी रमेश गायकवाड, संस्थापक अध्यक्ष फुले आंबेडकर विचार संवर्धन समिती, शिरूर, जिल्हा पुणे, संचलित शैक्षणिक संकुल कुरुंद, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. या संस्थेची स्थापना महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शताब्दी वर्षामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव साली स्थापन झाली आणि एकोणीसशे ब्याण्णव सालापासून भटक्या जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी प्राथमिक आश्रमशाळा कुरुंद या ठिकाणी सुरू केली. गावामध्ये दोन खोल्याच्या वाड्यामध्ये ही शाळा सुरू झाली आणि मग दो एकोणीसशे ब्याण्णव ते आता दोन हजार तेवीस या एकतीस वर्षाच्या कालावधीमध्ये संस्थेच्या वतीनं प्राथमिक आश्रमशाळा व्ही जे एन टीच्या मुलांसाठी, माध्यमिक आश्रमशाळा व्ही जे एन टीच्या मुलांसाठी, ज्युनियर कॉलेज कला आणि विज्ञान व्ही जे एन टीच्या मुलांसाठी, अनुसूचित जातीच्या मुला मुलींसाठी पहिली ते दहावीपर्यंत प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा, तसंच माध्यमिक विद्यालय जे जनरल विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी कार्यरत आहे. या संस्थेमध्ये साधारणतः साडेपाचशे विद्यार्थी निवासी आणि साडेचारशे विद्यार्थी अनिवासी, एक हजार विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. साधारणतः तेवीसपर्यंतच्या बारावी आणि दहावीच्या उत्तीर्ण झालेल्या, पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांनी आज गुरुपौर्णिमेचा जो मुहूर्त आहे याचा स योग साधून माजी विद्यार्थ्यांचा मेळावा या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की हे जे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असताना अत्यंत गरिबीच्या आणि हलकीच्या परिस्थितीमधून या ठिकाणी शाळेत दाखल झाल्यानंतर दहावीपर्यंत बारावीपर्यंत शिकल्यानंतर या शिक्षण संस्थेतील असंख्य विद्यार्थी कोणी डॉक्टर झालं, कोणी इंजिनियर झालं, कोणी वकील झालं, नेव्हीमध्ये, पोलीसमध्ये, मिलिटरीमध्ये देशाची सेवा करतात, समाजाची सेवा करतात. साधारणतः एक तीन ते चार विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं समाजाचं जे व्यथा वेदना आहेत पत्रकार रूपानं ते मांडतात. मला आनंद वाटतो. या ठिकाणी सकाळपासून मला असंख्य विद्यार्थी भेटले, खूप आनंद झाला. काय सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये माझे विद्यार्थी काम करतात आणि हे पाहत असताना, ऐकत असताना खूप मन भरून गेलं की आपण सुरू केलेल्या या छोट्याशा रोपट्यामध्ये असंख्य असे विद्यार्थी घडले आणि स्वतःचं कुटुंब, स्वतःचा चरितार्थ चांगल्या पद्धतीने जगतात. निर्व्यसनी विद्यार्थ्यांची मला खूप अशी या ठिकाणं मोठी स संख्या पाहायला मिळाली. मी त्यांच्याशी हितगुज करत असताना मागच्या आठवड्यामध्ये आम्ही भेटलो होतो, खूप काही ब खूप बरं वाटलं की मी स्वतः माझ्या मुलाची काळजी करत असताना ह्या विद्यार्थी माझ्या मुलासारखेच आहेत आणि हे हे विद्यार्थी कुठंतरी एका समाजाचा केंद्रबिंदू मानून जगत आहेत आणि आपल्या आईवडिलांची सेवा करतात, समाजाची सेवा करतात. यश मी उत्तरोत्तर ह्या विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि या संस्थेचं आपलं कुटुंब आहे, या कुटुंबाला आपण सातत्यानं संपर्क राहावा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी माजी विद्यार्थी प्रदीप राजू हिवाळे. मी आपल्या संस्थेमध्ये दोन हजार बारा साली बारावी उत्तीर्ण झालो आणि आज पत्रकार अहमदनगर जिल्हा या पोस्टवरती मी आज काम करत आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून आज आम्ही स्नेहमेळाव्याचं आयोजन केलं आणि या मेळाव्यासाठी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय रमेशरावजी गायकवाड सर यांचं मी या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आणि पुनर्मिलन सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
अ, तुम्ही ह्या शिक्षण संस्थेत शिकलात तर अ, कशा पद्धतीने तुम्ही शिक्षण घेतलं आहे? म्हणजे खडतर घेतलं का? ह्या आश्रमशाळा म्हटल्यानंतर सगळे अ, गरीब विद्यार्थी असतात. तुमचं शिक्षण कसं झालं या ठिकाणी?
आपली संस्था ही गरीब मुलांना शिक्षण देणारी असून मीही अतिशय गरीब कुटुंबातील आणि खडतर परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून ज्ञानदानाचं कार्य जे संस्थेने केलं त्यांचं मी या सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा आभार मानतो.
आज जे विविध क्षेत्रामध्ये सगळे मी पाहतो विद्यार्थी आलेत, तर विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त केलं, एक स- सरकारी नोकरीमध्ये आहेत, उद्योगपती आहेत, तर हे सगळे ह्या आश्रमशाळा शाळेत शिकले. आश्रमशाळा म्हणजे गरिबांची शाळा. तर तुम्ही काय सांगाल ह्या आश्रमशाळांबद्दल?
आश्रमशाळा म्हणजे एक आपल्याला माहितीच आहे, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी ही आमची संस्था आहे आणि या संस्था या संस्थेच्या माध्यमातून अनेक गरीब विद्यार्थी घडलेले आहेत, खूप चांगल्या उच्च शिक्षित पदावरती कार्यरत आहेत आणि नक्कीच या संस्थेच्या माध्यमातून ज्या गरीब विद्यार्थ्यांचा गुणगौरव या सोहळ्याच्या निमित्तानं होत आहे आणि विविध पोस्टवरती कार्यरत आहेत त्यांचं नामोल्लेख करणं या ठिकाणी गरजेचं आहे, कारण संस्थेनं आमच्यावरती जे अनंत उपकार केलेले आहेत ते कधी न भेटणारे उपकार आहेत. मी माझे विद्यार्थी स्नेहमेळ्याच्या निमित्तानं सर्वच माझ्या विद्यार्थ्यांचं आणि गुरुजनांचं या संस्थेच्या माध्यमातून सर्वांचंच ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
मी शाकीर शेख, प्राचार्य, कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कुरुंद. आज आमच्या फुले आंबेडकर विचार संवर्धन समिती शैक्षणिक संकुलामध्ये सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेला आहे. या संस्थेच्या विविध शाखेमधून मग ते शिष्यवृत्ती असेल, नवोदयच्या परीक्षा असतील, यामध्ये अनेक विद्यार्थी प्रावीण्य मिळून बाहेर पडत आहेत. त्याचबरोबर विशेष करून कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी भारतीय सैन्य दलामध्ये मोठ्या प्रमाणावर भरती होत आहेत. त्याचबरोबर पोलीस सेवेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थी भरती होत आहेत. अशा सर्व विद्यार्थ्यांनी आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला शाळेमध्ये जायचं, पुन्हा एकदा वसतिगृहाचं शालेय अशा प्रकारचा जीवनाचा अनुभव घेण्याचा ठरवलं आणि आज बहुसंख्य विद्यार्थी सर्वजण उपस्थित आहेत. सर्व गुरुवर्यांचा त्यांनी मान सन्मान केलेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
माझे नाव श्रद्धा बबन घोडे. सध्या मी मुंबई पोलीस येथे मा डब्ल्यू पी सी या कर्तव्यावर कार्यरत आहे. मी दोन हजार पंधरा ते सतरा या कालावधीमध्ये या कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं. अत्यंत उच्च दर्जाचं असं शिक्षण आहे आणि मला मार्क जास्त असल्याकारणाने मला सायन्समध्ये ॲडमिशन केलेलं सरांनी, परंतु मला पोलीस व्हायचं असल्याकारणाने मी त्यांना सांगितले व मी पुन्हा आर्ट्सला ॲडमिशन घेतलं आणि मला नक्कीच त्या आर्ट्सच्या शिक्षणाचा फायदा झाला. येथील शिक्षण अत्यंत उच्च दर्जाचं आहे. अगदी गरिबी परिस्थितीतून मी इथे आले. माझी परिस्थिती नव्हती शिकण्यासारखी, परंतु या ठिकाणी मी आले, माझं मोफत शिक्षण झालं आणि मला त्याचा नक्कीच फायदा झाला. नक्कीच सर्व सर्वांनी या कॉलेजमध्ये यावं, या स्कूलमध्ये यावं आणि खरंच इथे शिक्षण खूप चांगलं आहे आणि सर्वांना नक्कीच त्याचा लाभ होईल, फायदा होईल.
नाव काय?
दीक्षा ठका कोळपे, इयत्ता दहावी.
बरं, कसं वाटतं इथलं शिक्षण, राहणीमान सगळं?
इथे शिक्षण चांगलं मिळतं आणि राहणीमान पण चांगलं आहे.
हां, हो का? अरे वा. तुला काय बनायचं आहे आता?
डॉक्टर बनायचे.
डॉक्टर बनायचं. बरं, अजून तुझं नाव काय?
अंकिता रावसाहेब.
हां, काय बनायचं तुला?
पोलीस.
पोलीस बनायचं. अरे वा, कितीला आहेस तू?
सातवी.
सातवीला. कसं वाटतं इथं?
छान वाटतं.
बोल, काय नाव काय?
माझं स्नेहल धनंजय येळे नाव.
हां, तुला काय बोलायचं?
मला ना मला शिक्षक बनायचे.
हां, बरं, इथं कसं वाटतं इथं शाळेमध्ये?
चांगलं वाटतं.
बरं, जेवण खावण तुला तुला कसं?
चांगलं आहे.
सगळं चांगलं आहे.
हां,
हां, तुला काय बनायचं आहे?
मला पोलीस बनायचं.
पोलीस बनायचं.